क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं माऊली फाउंडेशनच्या या शिबिरामध्ये सर्वांचं स्वागत. दरवर्षी माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून सासवड ते पंढरपूर वैद्यकीय सेवा दिली जाते. आज फलटणमध्येही वैद्यकीय सेवा दिली जाते. या वैद्यकीय सेवेमध्ये जवळजवळ 125 लोक यामध्ये सहभागी आहेत. त्यामध्ये डॉक्टर्स आहेत, बरेच कार्यकर्ते आहेत, आचार्यांची मोठी टीम आहे, मसाजिस्ट आहेत. इथे डोळ्यात औषध घातलं जातं, खोकल्याचं औषध दिलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान सेवा या ठिकाणी चालू आहे. अन्नदानाची सेवा फलटण, बरड, नातेपुते, वेळापूर या ठिकाणी अन्नदानाची सेवा चालू असते. आणि खरं तर फलटणपासून किंवा लोणंदपासून वारकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये वैद्यकीय सेवेची गरज लागते आणि या वैद्यकीय सेवेसाठी औषधांची मोठ्या प्रमाणात गरज लागते. तर या ठिकाणी असणारे क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे पदाधिकारी आमचे दादासाहेब चोरमले सर तसेच नेवसे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी वारकऱ्यांसाठी उपयुक्त असणारी औषधं माऊली फाउंडेशनसाठी दिलेली आहेत. ही औषधं वारकऱ्यांसाठी अत्यंत गरजेची आहेत. आपण पाहतोय की वारकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये वैद्यकीय सेवेची गरज असते आणि ती गरज ओळखून फलटणमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात औषधं क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला जी उपलब्ध करून दिलेली आहेत, त्याबद्दल मी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो.